दीक्षा गवस रायगड गैरहजर असल्यामुळे स्मिता पाटील कोल्हापूर ब्रॉन्झ पदकाची मानकरी. 55 किलो अंतिम फेरी Sakshi Chandan Shive red costume, Dhanashree Fund blue costume. चला आज पैलवानांनी दोन्ही पैलवानांना पहिला पुकार.
Nitin Chavan Kolhapur red costume, Dnyaneshwar Mahanwar Latur जिल्हा ब्लू कास्टूम. यानंतर 125 किलोचे खेळाडू तयारी लागतील. Sudarshan Kotkar Ahmednagar red costume, Prithviraj Khedke Pune शहर ब्लू कास्टूम, तेजस मोरे कोल्हापूर जिल्हा रेड कास्टूम, जय पाटील सोलापूर जिल्हा ब्लू कास्टूम. सेमीफायनलची बाउट 125 किलो.
अभिषेक गर्दे पुणे जिल्हा लाल कास्टूम, ओंकार झाडे नाशिक जिल्हा निळा कास्टूम, 87 किलो गिरको रोमान.
65 किलो पहिला bronze medal Vaishnavi Kadam Sangli red costume, Sukanya Mithari Kolhapur जिल्हा blue costume, Pranjali Kumbhar Raigad red costume, Ruchita Matkar Ahmednagar blue costume.
Hello hello,
आणि 65 किलो अंतिम फेरी
आवाज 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 जरा.
पल्लवी पोटफाडे पुणे जिल्हा red costume, Arya Pawar Satara blue costume.
मराठवाड्याच्या इतिहासातील सगळ्यात मोठी कुस्ती दंगल आता ह्या उदगीरमध्ये होतीये.
Vaishnavi Kadam Sangli red costume, Sukanya Mithari Kolhapur जिल्हा ब्ल्यू कास्ट्यूम.
गेले 2 दिवस 4 ते 5 हजार उदगीरच्या कुस्ती चौकांची पावलं या जिल्हा परिषदच्या कुस्ती आखाड्यात वळत आले आणि खाशाबा जाधवांचं स्वप्न होतं एक नवीन खाशाबा घडवावा.
चला दोघी आत, दोघींना पहिला पुकार.
त्या स्वप्नांच्या पूर्तीकडे जे पाऊल उचललं असेल ते म्हणजे नामदार संजय बनसोडे आणि नामदार संजय बनसोडे यांच्या मागे असणारे कार्यकर्ते ज्यांनी स्पर्धेची पालखी उचलली आणि त्या यशस्वी करत आहे ते सगळे आपल्याबरोबर आहेत. आपण बघताय हा सगळा कुस्ती रोमांच रंगलेला आहे. उदगीरकर म्हणून तुम्हाला काय वाटतं?
उदगीरकर म्हणून मला अभिमान वाटतो, कारण उदगीर लातूर जिल्ह्याला खऱ्या अर्थाने शिक्षणाचा पॅटर्न म्हणून संबोधलं जातं. संपूर्ण महाराष्ट्र आणि देश लातूर जिल्ह्याच्या शिक्षणाला पॅटर्न म्हणून ओळखतात. पण या लातूरच्या शिक्षणाच्या पॅटर्नची सुरुवात ही उदगीर पासून झाली. हळूहळू पुन्हा ते उदगीरकडे तो पॅटर्न यायला सुरू झालेला आहे. या भागातल्या कृषीला चांगली संजीवनी मिळाली पाहिजे, क्रीडा क्षेत्राला चांगले दिवस आले पाहिजे, सांस्कृतिक क्षेत्राला चांगले दिवस आले पाहिजेत. यासाठी सर्वांच्या पर्यंत अनेक गोष्टी पुरवणारं नेतृत्व आवश्यक होतं.
चालू कुस्तीनंतर 65 किलो पहिला ब्रॉन्झ प्रांजली कुमार रायगड लाल कस्टून वर्सेस रुचिता मतारकर अहमदनगर ब्ल्यू कस्टून.
आणि या भागात
चालू कुस्तीनंतर तयार राहतील.
2019 ला संजय बनसोडे या भागाचे आमदार झाले. सुदैवाने उदगीरकरांच्या नशिबानं त्यांना पहिल्यांदा राज्यमंत्रीपद मिळालं.
दीपक सगरे, बरोबर का?
राज्यमंत्रीपद मिळाल्यानंतर आमच्या भागातल्या सगळ्या सर्व लोकांची सांस्कृतिक भूक होती, ती सांस्कृतिक भूक भागली पाहिजे म्हणून बनसोडे साहेबांनी त्यांच्या नेतृत्वाखाली उदगीरमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आयोजित केलं आणि इथल्या साऱ्या लोकांची ती भूक त्या ठिकाणी भागली.
विराज राजनवरे अंतिम फेरीमध्ये प्रवेश. अभिषेक गर्जे अकोट जिल्हा लाल कास्टूम, ओंकार झाडे नाशिक जिल्हा, बरोबर आहे का?
काही दिवसापूर्वी मराठी भाषा प्रचंड संकटात चाललेली आहे. खरं तर उदगीर शहर 3 राज्याच्या सीमेवरचं शहर आहे.
दर्शन चव्हाण, सॉरी दर्शन चव्हाण, बरोबर आहे.
कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्र या 3 राज्याच्या सीमा अवघ्या 10 ते 15 किलोमीटरच्या अंतरावर आहेत. म्हणून या ठिकाणी मराठी बाणा हा अशोक हांडे, त्याचबरोबर सिने अभिनेत्री जिनं पहिल्या चित्रपटामध्ये 100 कोटीपेक्षा जास्तीचा व्यवसाय केला ती रिंकू राजगुरू, अर्थातच
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्याच मैदानात तो सोहळा झाला, सांस्कृतिक सुरुवात झाली आणि आज क्रीडा महोत्सव पण ह्याच मैदानात रंगतोय.
ती आर्ची याच मनावर आली. अशोक हांडेंचाही 2.5-3 तासाचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. त्याच्यानंतर आज क्रीडा क्षेत्राला प्रचंड असं बळ मिळालं पाहिजे. या भागातले अनेक पैलवान आहेत, स्थानिक पैलवानाला किंवा थोडंफार शरीराकडे बघणाऱ्या सर्व तरुण कार्यकर्त्यांना या राज्यस्तरीय कुस्ती खेळणाऱ्या सर्व पैलवानाला इथं बघितल्यानंतर त्यांना वाटावं की मीही पैलवान झालो पाहिजे, मलाही कुस्ती खेळता आली पाहिजे, मलाही राज्यस्तरावर देश पातळीपर्यंत जाता आलं पाहिजे. यासाठीचा प्रयत्न, यासाठीची दृष्टी संजय बनसोडे साहेबांनी या ठिकाणी बाळगली आणि उदगीरमध्ये एकापेक्षा एक असे अनेक कार्यक्रम या ठिकाणी होत आहेत. त्यांना मी मनापासून कार्यकर्ता म्हणून, उदगीरकर म्हणून धन्यवाद देतो. आलेल्या सर्व खेळाडूंचं अंतःकरणापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि सर्वांनीच यश घेऊन जावं. अपयश मिळालेल्या खेळाडूंनी खचून जाऊ नये आणि यश मिळालेल्या खेळाडूंनी हुरळून जाऊ नये. सर्वांनाच अंतःकरणापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज खूप चांगला मुद्दा मांडला की अपयशाने हुरळून जाऊ नये. आज या उदगीरकरांना मला सांगावं वाटतं, खाशाबा जाधव असे एकमेव ऑलिम्पिकपटू होते आपल्या महाराष्ट्राचे जे 2 ऑलिम्पिकला गेले होते. 1948 मध्ये ते लंडन ऑलिम्पिकला गेले आणि तुम्हाला सगळ्यांना सांगायचं वाटतं, जहाजाचा 3 आठवड्याचा प्रवास करून तेव्हा ते लंडनला पोहोचले होते आणि त्यांना तेव्हा 6वा क्रमांक मिळाला होता. पण त्यांनी अपयशाने हुरळून ते अपयशाने मागे हटले नाही. त्यांनी पुन्हा 4 वर्ष कष्ट केली आणि अखेर 23 जुलै 1952 मध्ये तो दिवस उजळला ज्याच्यात स्वतंत्र भारताने पहिलं ऑलिम्पिकमध्ये जे जिंकलं ते म्हणजे हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये. आणि त्याच खाशाबांच्या नावाने ह्या कुस्तीचा जागर चालू आहे. काय वाटतं लातूरकर म्हणून ह्या स्पर्धेचा किती अभिमान आहे?
मी प्रवीण भोळे, उदगीर विधानसभा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उदगीर.
65 किलो महिला पहिला ब्रॉन्झ प्रांजली कुमार रायगड लाल कास्टूम, रुचिता मदतकर ब्लू कास्टूम अहमदनगर.
मला अभिमान वाटतो नामदार संजयजी बनसोडे यांचा, कारण महाराष्ट्रातील एक उंची लाभलेलं नेतृत्व आहे आणि कल्पक नेतृत्व आहे, दूरदृष्टी आणि विजन असलेलं नेतृत्व आहे.
या कुस्तीनंतर सेकंड ब्रॉन्झ
आम्ही सर्वजण भाग्यशाली आहोत, एका चांगल्या माणसाला उदगीरकरांनी निवडून दिलं, त्याचं हे फलित आहे. आणि म्हणून उदगीरसाठी जे जे काही नवं ते ते उदगीरला हवं आणि त्याचाच परिपाक आज या उदगीरच्या संकुलावर, क्रीडा संकुलावर या ज्या कुस्त्या होत आहेत राज्यस्तरीय, ते पाहण्याचा योग आम्हा सर्व उदगीरकरांना मिळवून देण्याचं काम नामदार संजयजी बनसोडे साहेबांनी केलेलं आहे. वाढप्या आपला असला की काय चमत्कार होतो याची अनुभूती या उदगीरकरांना आता लाभते आहे.
यानंतर 63 किलो ब्रॉन्झ मेडलची कुस्ती आहे. 63 किलो
कुस्तीच्या क्षेत्रामध्ये नवनवीन जे मल्ल येत आहेत त्यांना प्रेरणा देण्यासाठी हे खूप काही आहे.
अर्जुन अहमदनगर लाल कास्टूम, उदयसिंह मोरे पुणे शहर.
आणि महाराष्ट्रातील मल्लांना हे एक हक्काचं व्यासपीठ आणि या परिसरातील लोकांना हे एक प्रेरणा नामदार संजयजी बनसोडे साहेबांनी प्राप्त करून दिलेले आहे. आणि म्हणून मला भूषणाला असं म्हणावंसं वाटतं की काही काही वेळेस खुर्चीमुळे माणसाची उंची वाढते, पण मी निश्चितपणे छाती ठोकपणे उदगीरकरांच्या वतीनं अभिमानानं सांगतो की नामदार संजय बनसोडे साहेबांच्या मुळे क्रीडा खात्याची उंची निश्चित वाढलेली आहे आणि त्याचा परिपाक या उदगीरकरांना गेल्या 4
63 किलो अर्जुन अहमदनगर रिपोर्टिंग करा. 63 किलो
कुस्तीमध्ये अक्षय हिरगुडे कोल्हापूर जिल्हा अंतिम फेरीमध्ये
वर्षापासून ही आनंदाची दीपावली, दिवाळी आम्हाला पाहायला मिळते आहे.
अर्जुन अहमदनगर
प्रवेश.
विकास तर आहेच, चौफेर विकास ज्याला म्हणतात ते आहे आणि खऱ्या अर्थाने
लाल कास्टूम अर्जुन.
नितीन चव्हाण कोल्हापूर.
खेळाडूंना आनंदाचे आणि चांगले दिवस आणण्याचं काम नामदार संजयजी बनसोडे साहेबांनी केलेले आहे.
5 सेकंदात हॅलो, एक मिनिट, 5 सेकंदात टाकायचं होतं, लेट टाकलं.
आमचे जे उदयोन्मुख मल्ल आहेत त्यांच्यासाठी प्रेरणा आहे आणि त्यातूनच आत्मबल वाढण्यासाठी आणि कुस्तीसाठी महाराष्ट्रातच नाही तर तमाम देशामध्ये महाराष्ट्र चांगले मल्ल पुरवणार याची खात्री मला आहे.
Udaysinh More, Udaysinh More blue costume. Arjun Ahmednagar 63 किलो. Arjun Ahmednagar 63 किलो.
Helsinki गाजवलं खाशाबा जाधवांनी परिस्थिती नसताना सुद्धा, पण या खेळाडूंना अद्ययावत अशी साधन सामग्री आणि वातावरण निर्माण करून देण्याचं काम क्रीडा खात्यानं आणि
अर्जुन कर लाल कास्टूम.
65 किलो फायनल बाउट Pallavi
नामदार संजय बनसोडे साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून
वैभव
Potphode Pune जिल्हा
मी
रुपनवर
लाल
सलाम करतो कार्याला
सांगली.
Versus Arya Pawar, Satara, blue costume.
आणि Udgirkar आम्ही सदैव त्यांना ऋणी राहू. या सर्व खेळाडूंना माझी विनंती आहे, हार जीत खेळामध्ये असते, पण खेळाडू वृत्ती या माध्यमातून निर्माण व्हावी, ती खेळाडू वृत्ती विकसित व्हावी, यासाठी माझ्या शुभेच्छा.
खिलाडू वृत्ती विकसित झाली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने खिलाडू वृत्ती असणारा क्रीडा मंत्री ह्या विकासाला मिळालेला आहे. काय म्हणा?